माणूसच नाही. मला एका महाराजांनी सांगितलं, तू कसं बोलतात म्हणले, खाली उतर म्हणले, आणि संन्यासाला काय कर्म आहे? आणि म्हणलं मग बघ ना ज्ञानेश्वरी वाचून, जरी झाला संन्यासी तरी तो मध्यानासी आ तोंडवासी, कर्म नाही काय संन्यासाला सुद्धा इथं एका बी सुटणार आहे महाराज. म्हणून इथं कर्म करावं लागतंय. कर्म बी केलं तर काही तर, पण नामावर जर विश्वास ठेवला आणि सारखं जर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आता बऱ्याच दिवस झाला आमची एक चुलती, आता कशाला झालं की जय श्रीराम, हसत येते लोक त्यांना कचून जय श्रीराम, काय ना जय श्रीराम, काय बोल जय, पोरं त्यांच्यावर भांडायला लागलं ते पोरं भांडत जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम असं सुरूच आहे महाराज. मग रात्रंदिवस जर रात्र न कळे दिवस न कळे आणि अंगी खेळे काय दैवत कोणचं, त्या देवाला चिंता लागेल त्याला इकडे यावं लागतं, महाराजाच्या हृदयामध्ये प्रवेश करावा लागतो. आणि रात्रंदिवस स्वप्नात सुद्धा ते म्हणतं श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तुम्ही म्हणता ते कसं काय नाही सांगत आता, मग मला लक्षात आलंय पण सांगायचंच नाही का, कारण वेळ व्हायला. चला.
नामापासी नित्य निवृत्ती, नामापासी नित्य शांती, नामावरी जे सर्व मती, ब्रह्मा प्रती हरिनामे.
हो, नामापाशी नित्य निवृत्ती, इथं यायचीच गरज नाही. निवृत्ती माणसं जन्मामध्ये यायचीच गरज नाही. नामापाशी नित्य रात्रंदिवस शांती ब्रह्मपदाची प्राप्त होते बरं का, पण नामचिंतन केलं तर असं नाही होणार महाराज. म्हणून तर आमचे हरिभक्ती परायण बडे महाराज म्हणले, तुम्ही रामायण ऐकतात गड्या हो, तुम्ही आता काय करा, नाम जप करा. आणि ते मला सुद्धा पटलं महाराज, का नामापाशी भयंकर ताकद आहे. मी लहान होतो तेव्हा पंढरपूरला गेलो. पंढरपूरला कैकाडे महाराजाच्या मठाचं नाव आहे सहस्त्र कोटी नाम झोपडी. असाच जप केला लोकांनी, परत त्यांनी सांगितलं कैकाडे महाराजांनी, आणि जप करून त्यांनी लिहून आणून दिला आणि त्याचा एक गट्टा केला आणि आई मध्यभागी त्या मठात ठेवला महाराज. म्हणून त्याचं नाव आहे सहस्त्र नाम जप झोपडी असं नाव आहे त्याचं. म्हणून मला वाटलं हे बडे महाराजांनी काढलं ते चांगलं आहे असं त्या ठिकाणी सांगू लागलेले आहे.
एका जनार्दन शरण, नामे पातकी परम पावन, नामे प्रपंच ब्रह्मपूर्ण, नाम ते जाण परब्रह्म.
एका जनार्दना शरण नाथ महाराज गुरुकडे गेले आणि विचारायला सुरू केलं, हे जनार्दन स्वामी महाराज, नामारी असणार प्रपंचात आलेले संसाराला आलेले माणसं, संसार म्हणजे जन्मायचं मरायचं, परपंच म्हणजे इथं आलेला व्यवहार समजा करायचा, हे लोक सुद्धा उद्धरते, इतकी ताकद आहे ह्या नामामध्ये.
ओ असं हे नाम आहे, हे खरंय का गुरु महाराज? ज्या टायमाला शंका येते ना माणसाला त्या टायमाला माणूस विचारत नसतो महाराज, आणि शंका नाही विचारायची गरजच नाही ना, असं त्या ठिकाणी नाताने विचारायला सुरू केलं.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अरण्यकांडे एकाय कश्यप पर्वश गुरुड मार्त निनाम
तुकोबा तुकोबा
पुंडलिका श्री
प्रभु रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, एकनाथ महाराज की जय, गोपाल महाराज की जय, श्री संत भगवान बाबा की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
पवन
चला पुढील वाचक आबा आणि सूचक सुग्रीव महाराज.
श्री.
चला.